नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाचे शासन परिपत्रक स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांच्याकडून दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालं असून ते प्रति सर्व जिल्हाधिकारी आणि माननीय सर्व नगरपालिका आयुक्त यांना प्रतिलिपी केलं आहे. माहितीस्तव तरी पत्राचा विषय आहे सर्वेक्षणास दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतच आणि याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. माननीय महोदय, जिल्हाधिकारी आणि नगरपालिका यांनी सर्वांनाच हे कळवावे कळवावेत की महाराष्ट्रातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षण कुटुंबाच्या सर्वेक्षण दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करण्यात या पूर्ण करण्याबाबत यापूर्वीच कळवण्यात आले होते. तथापि काही ठिकाणी हे सर्वेक्षण एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण होऊ न शकल्यामुळे सर्वेक्षणास मुदतवाढ देण्याची आवश्यकता असल्याचे आयोगास दृष्टीस आल्यामुळे महाराष्ट्र राज्य आयोगाचे निदर्शनास आल्यामुळे यास्तव सर्वेक्षण दिनांकात मुदतवाढ देण्यात आली आहे आणि या सर्वेक्षणास आता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या स्तरावरील जिल्हा परिषद व त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रातील जे सर्वेक्षणाचे काम करत आहेत त्या सर्वांना ही तारीख कळवणे आणि सर्वेक्षणाचे काम दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत शंभर टक्के पूर्ण करावे व उर्वरित व दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत आपल्या क्षेत्रातील सर्वेक्षण पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आयोगास पाठवण्यात यावे आणि अशा प्रकारचं पत्र निर्गमित केलं असून राज्याचे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय सचिव पुणे यांच्या अ आ उ पाटील यांच्या डिजिटल सहीने हे प्रमाणपत्र निर्गमित केलं आहे. करिता आपल्या स्पष्टीकरणासाठी हे पत्र स्पष्ट केलं आहे. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.